मेळघाटातील आदिवासी विद्यार्थ्यांना मूलभूत सुविधा आजही मिळत नाही हे वास्तव आहे. आपण नवीन कपडे घेतो, परंतु त्यांना त्या गोष्टीही मिळत नाही. ही अडचण लक्षात घेता यवतमाळ येथील एम एच एकोणतीस हेल्पिंग हँड संघटनेच्या पुढाकारातून एक हात मदतीचा हा उपक्रम राबवण्यात आला. अनेकांनी जुनी कपडे दिले. यासह शालेय साहित्य विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. सर्व साहित्य घेऊन वाहन मेळघाटकडे रवाना झाले. पालकमंत्री संजय राठोड यांनी वाहनाला हिरवा झेंडा दाखवला. एक हात मदतीचा यात मुख्यमंत्री दखल घेतील. हे काम राज्य व देश पातळीवर जाईल. एम एच एकोणतीस हेल्पिंग हँडच्या कामाची माहिती मुख्यमंत्री eknath shinde यांना देण्यात येईल, अशा शब्दात पालकमंत्री संजय राठोड यांनी कौतुक केले.
यवतमाळमधील एम एच एकोणतीस ही संघटना खऱ्या अर्थानं अनेक वर्षापासून सामाजिक बांधिलकी जोपासून समाजसेवेचं व्रत घेऊन काम करत असते. समाजामध्ये अनेक अशा ज्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी करणं गरजेच्या आहेत आणि याची जाण म्हणून सातत्यानं यवतमाळ जिल्ह्यामध्ये या संघटनेच्या माध्यमातून असे वेगवेगळे विविध उपक्रम चालतात. त्याच पद्धतीनं आज मेळघाटमधील अनेक असे आमचे गरजू आदिवासी बांधव, त्यांचे लहान मुलं यांनासुद्धा या हिवाळ्याच्या दिवसामध्ये उबदार कपडे असेल किंवा बाकीच्या अत्यावश्यक सोयी असेल, हे सर्व देण्याच्या दृष्टीनं या संघटनेचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी आहे. कुठेही प्रसिद्धीच्या झोतात न येता ही संघटना आणि या संघटनेमधले सर्व आमचे जे युवक आहेत, युवती आहेत, या अतिशय प्रामाणिक काम करतात आणि म्हणून त्यांच्या खऱ्या अर्थानं प्रोत्साहन त्यांना देण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. दरवर्षी येतो आहे. या मी त्यांना या कामासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. भविष्यात अशाच पद्धतीचं काम सातत्यानं त्यांच्याकडून व्हावं ही सुद्धा अपेक्षा व्यक्त करतो आणि याची दखल देश पातळीवर आणि राज्य पातळीवर नक्कीच या ठिकाणी घेतल्या गेलेली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा या संघटनेच्या सर्व लोकांचं कार्य मी मुद्दामून सांगणार आहे आणि खरं तर हे एवढं चांगलं काम करतात की यांना सर्वांना बोलावून मुख्यमंत्र्यांसोबत एक भेटसुद्धा घालून देण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे.